अनेक जण कर्जामुळे त्रस्त आहेत, पैशाची आवक आहे पण बरकत नाही, घरात सतत नकारात्मक ऊर्जा जाणवते आणि त्यामुळे गरिबी पिढ्यानपिढ्या पाठ सोडत नाही. पण काळजी करू नका. शनिवार आणि धनत्रयोदशीच्या या शुभ मुहूर्तावर केलेला हा 3 वेलचीचा उपाय तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक संकटे मुळापासून उपटून टाकेल. नमस्कार मित्रांनो, आपल्या Krupasindhu Swami Samarth चॅनेलमध्ये तुमचे मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत चमत्कारी आणि प्रभावी उपायाबद्दल बोलणार आहोत, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. हा उपाय आहे फक्त 3 वेलचीचा आणि तो आपल्याला करायचा आहे एका अत्यंत शुभ दिवशी. उद्या आहे मोठा शनिवार आणि त्याच दिवशी आहे धनत्रयोदशीचा महासंयोग. ज्योतिषशास्त्रानुसार या दोन महत्त्वाच्या तिथी एकत्र आल्याने केलेल्या उपायांचे फळ हजारो पटीने वाढते. हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि कर्जमुक्तीसाठी अतिशय शक्तिशाली आहे. या उपायाने तुम्हाला सर्व प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळेल, धनाचे नवीन मार्ग उघडतील आणि घरात इतकी सकारात्मक ऊर्जा येईल की तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य फक्त एक दिवसात नष्ट होईल. होय, तुम्ही बरोबर ऐकले. या उपायासाठी आपल्याला फक्त 3 गोष्टींची आवश्यकता आहे. 1. 3 हिरवी वेलची, जी अखंड आणि स्वच्छ असावी. 2. एक लहान लाल रंगाचे कापड, क्लीन. 3. थोडं गंगाजल किंवा साधं स्वच्छ पाणी. हा उपाय तुम्हाला शनिवारी सायंकाळी 6 ते 8 या वेळेत करायचा आहे. ही वेळ देवी लक्ष्मी आणि धनासाठी सर्वात शुभ मानली जाते. सर्वप्रथम आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. आता शांत ठिकाणी जमिनीवर किंवा आसनावर बसा. तुमच्या समोर 3 वेलची घ्या आणि त्यांना गंगाजलाने किंवा साध्या पाण्याने स्वच्छ करून घ्या. 2 या वेलची तुमच्या उजव्या हातात घ्या आणि डोळे बंद करा. आता तुमच्या कर्जाबद्दल आणि आर्थिक अडचणींबद्दल देवी लक्ष्मीला प्रार्थना करा. तुमच्या मनात श्री हरी श्री कमले कमलाले प्रसीद प्रसीद श्री हरी श्री महालक्ष्मयै नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. आता या तीनही वेलची त्या लाल कापडात ठेवा आणि कापडाची लहानशी पोटली बांधा. ही पोटली घेऊन तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जा. ही पोटली तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला कोणालाही दिसणार नाही अशा गुप्त ठिकाणी ठेवून द्या.
ती दाराच्या चौकटीत किंवा कोणत्याही गुप्त जागेत ठेवू शकता. लक्षात ठेवा, ही पोटली तिथेच राहू द्यायची आहे. हा उपाय पूर्ण झाल्यावर फक्त एक दिवस वाट पहा. दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला घरात आणि आर्थिक परिस्थितीत बदल जाणवतील. ही वेलची नकारात्मक ऊर्जा शोषून घेईल आणि धनत्रयोदशीच्या मुहूर्ताने लक्ष्मीला तुमच्या घरात कायमचे स्थान देईल. ही पोटली तुम्हाला 7 दिवसांनंतर तिथून काढायची आहे. 8व्या दिवशी सकाळी ही पोटली घ्या आणि ती वाहत्या पाण्यात विसर्जित करा. पाणी उपलब्ध नसल्यास ती एखाद्या पिपळाच्या झाडाच्या खाली ठेवून या. लक्षात ठेवा, पोटली विसर्जित करताना किंवा ठेवताना मागे वळून पाहू नका आणि मनात कोणतीही नकारात्मक शंका ठेवू नका. मित्रांनो, मोठ्या शनिवार आणि धनत्रयोदशीच्या या अद्भुत मुहूर्ताचा फायदा घ्या. हा छोटासा उपाय तुमच्या आयुष्यात मोठी भरभराट घेऊन येईल. तुम्हाला हा उपाय नक्कीच करायचा आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि कुटुंबियांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही लाभ मिळू शकेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय लक्ष्मी माता.